मग माझी आई म्हणे नाही म्हणे मी शिकवतच नाही, शिकूच नको म्हणे. काय तिच्या डोक्यात आलं माहीत नाही. मग मी घर सोडून दिलं. तर 55 पासून आतापर्यंत माझ्या मायनं माझ्यासाठी काहीच नाही केलं. परंतु मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अभ्यास केला आणि 1967 पासून आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या प्रकारे मी समजू शकलो काम करत. आता हे सर्व करत असताना आणि बुद्ध धम्म घेतल्यानंतर मी 2011 मध्ये 32 दिवस केळझरला सदानंद भंते यांच्या अंडरमध्ये दीक्षा घेतली आणि दीक्षा घेऊन सामनेर म्हणून 32 दिवस तिथं राहिलो. आता याच्या पहिले तर मी यातना भोगल्याच होत्या आपल्या लोकांच्या, कारण की 79 मध्ये मी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करायला लागलो, अनाऊन्समेंट केलं, कारण की युनियनचे कामं वगैरे करत होतो. आणि 1969 मध्ये बहुजन समाज म्हणून एक संस्था काढून माझ्या ऑफिसमध्ये जवळजवळ 300 OBC जमवले आणि काम करत होतो. त्या माध्यमातून मी जेव्हा जयंती करायला लागलो आणि आमच्या बांधवांना माहीत झालं की हटवार जयंतीचा कार्यक्रम करू राहिला, तर 125 लोकांची इंदुराला मीटिंग झाली का आम्ही जिवंत असताना हा कसा करू शकते, इसको उडा दो. परंतु वारकरी माणूस, नाव हटवार, यातलं घेतलं वार, आणि मग इकडला करी वारकरी. हे असल्यामुळे जेव्हा माझ्या कानावर या गोष्टी आल्या का म्हणे वाचून चाल अशी अशी मीटिंग झाली, तर म्हणलं तुकाराम स्वर्गात गेले तर मी काय इथं राहू, असं झालं तर आणखी चांगलं आहे. पण तो कार्यक्रम केला 78 मध्ये काळमेघ साहेब व्हाईस चान्सलर होते, त्यांना बोलावलं आणि आपली सीमा साखरेताई यांना बोलावलं आणि तो कार्यक्रम झाला. पण तो कार्यक्रम झाल्यानंतर कानाला हात लावला. अरे म्हणलं, भीमाच्या मागं लावलं लागणं हे कठीण दिसते. परंतु दंड बैठका चालूच होत्या आणि 78 मध्ये कांशीराम साहेब आले आणि जीवात जीवाला. मग तर मी चांगल्या चांगल्याले झोडपून काढलं पूर्ण भारतभर 24 जणाला. नागपुरातच नाही आहे, सिलिगुडी, पटना, भोपाल, इंदोर, ग्वाल्हेर, भुसावळ, मनमाड, पुणे आणि मुंबई, दे दनादन. अशा प्रकारे मी जगलो. माझ्या ऑफिसमध्ये बामण माझा वैरी, कारण की तुकारामानं बामणाच्या मागं लागू नका म्हणून लिहून ठेवलेलं आहे. आणि बामण वैरी असल्यामुळं 3 बामणाच्या नोकऱ्या गेल्या असत्या 1990 मध्ये. असं काम केलं मी. परंतु हारलो कुठं? हारलो आपल्या बाबा बंधनामध्ये. यांच्यामुळं मला हारावं लागलं. आणि हे करत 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 आज मी OBC मध्ये राहतो, OBCच्या वस्तीमध्ये. पहिले मंगळवारीमध्ये राहत होतो, तेही OBCची वस्ती, सगळे तेली तेलकट महालकट अशा वस्तीमध्ये राहिलो. तिथंही माझ्यावर हमले आले, इथंही हमले आले, परंतु याला न जुमानता माझ्या घरी सकाळ संध्याकाळ वंदना होते. माझ्या सुना देखील या कामामध्ये आपल्या विहारामध्ये काम करायला लागल्या, सगळं काही झालं. पण जेव्हा मी दीक्षा घेतली 2011 मध्ये तर मला विहार सोडावं लागलं आणि ते विहार सोडलं. इथं काही आमचे जे मित्रमंडळी आहेत, भाऊ लोक आहे, त्यांना माहीत आहे. तर मी माझं घर विहार बनवलं आणि तेथून काम चालू आहे. तर आम्ही काहून थोडेसे मागं आहो, एकच गोष्ट आहे, मी त्यावेळेला आपलं मान्यता मिळवली होती की OBC म्हणजे ओरिजिनल बुद्धिस्ट कम्युनिटी. हे आम्ही आपल्या लोकांना पटवून देऊ नाही शकलो. ओरिजिनल बुद्धिस्ट आहोत तुम्ही पहा, तथागताची फिलॉसॉफी वाचा, विचार वाचा, सगळं तेल्यांचं धन आहे सगळं.
तथागताला अर्पण झालेलं, परंतु त्या केल्याने घमंड कधी केला नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेबासारखा नेता ह्या जगावर कांदा बटालियनच्या व्यवस्थेशिवाय झालाच नाही. बाबासाहेब कुठं जन्मले? महार समाजामध्ये. आणि मी 6 महिने मायच्या पोटामध्ये महारच होतो. मांस हा रक्ताचा गोळा होतो, बोलत नव्हते म्हणते, 6 महिने बोलत नाही वाटते, आता मला काय तसं माहीत नाही. आणि 6 महिन्यानंतर माई माय लोकांना सांगू शकली, असा लात मारते, तसा घुमते, तसा घुमते. म्हणजे मग मला तिथं बुद्धी आली. आणि बुद्धी येणं म्हणजे ज्ञान येणं म्हणजे तथागत गौतम बुद्ध, बुद्धाचे कर्म आहे ते ज्ञान येणं. आणि मला ज्ञान आली, मग मी पैदा झालो तो बुद्ध म्हणूनच झालो का नाही? पण याच्याकरता मला आजपर्यंत अभ्यास करावा लागते. आणि म्हणून मी आता लोकांना सांगतो, अरे आपण मूळचे बुद्ध आहोत, ओरिजिनल बुद्धिस्ट आहोत आणि आपण त्या कम्युनिटीतले आहोत. आता तुम्ही क्लास बी येते, याच्यामध्ये क्लास येते आणि कम्युनिटी येते. कम्युनिटी म्हणजे जात आणि क्लास म्हणजे वर्ग. आपण वर्गात मानत नाही. जो या देशामध्ये धर्मच नाही, जो या देशामध्ये जगामध्ये धर्म नाही, सुप्रीम कोर्टाने बी न्याय दिला, तो खोटा धर्म आपल्यावर लादण्याचा प्रयत्न होऊ राहिला. आणि तथागत बुद्धाचं डॉक्टर बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं म्हणते, मी स्वप्न पाहिलं हे मानत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी संकल्प केला आणि प्रत्येक गोष्ट पूर्ण केली. एकट्या माणसानं, 55ची गोष्ट सांगतो, एकट्या माणसानं एका समाजाच्या भरोशावर, कारण की 55 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जो समाज मानत होता तो महार समाजच मानत होता. बाकी SC मध्ये हजारो जाती होत्या पण त्या मानतच नव्हत्या. आता 55 मध्ये एकट्या समाजाच्या भरोशावर एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये थरार निर्माण केला होता. शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून पूर्ण भारतभर MP, MLA, नगरसेवक, पंचायत समितीमध्ये आपले उमेदवार निवडून आले.
त्यावेळेला बाबासाहेबाला OBCची जरूरत होती का? नाही, बाबासाहेबांनी जरूरत नाही केली. त्यावेळेला OBC हात नाही लावत होते बाबासाहेबांच्या समाजाला. पण बाबासाहेबांनी एवढी प्रगती केली आणि शेवटी तुम्हाला बुद्ध धम्म दिला. आणि बुद्ध धम्मामध्ये काय सांगतात का हे जे मीनं काम केलेलं आहे, हे जेथपर्यंत आणून ठेवलेलं आहे त्याला मागं नको न्या, अगर न्यायचं असेल तर समोर न्या आणि होत नसेल तर तसेच झोपा. परंतु आजची दशा मोठी खराब आहे. काही वर्षाच्या पूर्वी यशवंत स्टेडियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं होणार होतं, नाही झालं. अंबाझरीमध्ये जे बाबासाहेबांच्या नावानं सांस्कृतिक भवन होतं तेही पाडल्या गेलं. आज तो विचारूच नका. आता.